ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. श्रोते नमस्कार. कालच्या भागात आपण ऐकले होते की अनंत निवास आता परमार्थाचे परमधाम झाले होते. स्वामी स्वरूपानंद सर्वांनाच आशीर्वाद देऊन तृप्त करीत होते, गुरुभक्तीचा वसा देत होते. त्यापुढचा भाग 16व्या प्रकरणात आपण आज ऐकूया. प्रकरण 16वे. पहाटेची प्रसन्न वेळ. स्वामी स्वस्थ आहेत. भिंती पलीकडे तेवत असलेलं तुपाचं निरांजन त्यांना जाणवत आहे. ती स्निग्ध शांत ज्योत अंतरीच्या ज्ञानदीपाला साथ देते आहे आणि देवघरात बसून भावार्थ दीपिका वाचणाऱ्या ताईच्या भावभक्तीला प्रगट करते. ताई तन्मयतेनं वाचताहेत. अनन्याश्चिंतयंतो माम ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. पै सर्व भावेसी उखिते जे वोपिले मज चित्ते, जैसा गर्भगोळू उद्यमाते कोणाही नेणे, तैसा मी वाचुने काही आणिक गोमटेची नाही, मजही नाम पाही जिणेया ठेविले. ऐसे अनन्य गतिके चित्ते चिंतित साते माते, जे उपासिती तयाते मीची सेवी. ऐकता ऐकता स्वामींच्या मनात आलं, आधीच भगवंताचं हे अभिवचन आनंद देणार, भक्तांना अनन्य होण्याची प्रेरणा देणार. त्यात माऊलीच्या ओव्या प्रासादिक आणि ताईंचं वाचनही अर्थपूर्ण. आपण शिकवलं तसं वाचतात. अर्थ समजून वाचणं, भाव कळून उच्चार करणं ही एक फार मोठी कला आहे. भगवद्गीता हा गुरु शिष्यांचा संवाद आहे. मित्रा मित्रांचं हितगुज आहे. त्यांच्यातल्या प्रेमभावाचे अनेक पैलू आहेत. कधी जवळीक आहे तर कधी संकोच आहे, कधी रुसवा आहे तर कुठे मुग्धता आहे, कुठे शरणागती आहे तर कुठे वत्सलता आहे. या भावछटा उलगडून दाखवता आल्या पाहिजेत. असं संवादासारखं वाचन केलं की गीता ज्ञानेश्वरी सोपी होऊन समोर उभी राहते. ताईंना आपण तसंच समजावून दिलं होतं.
40 वर्षापूर्वी ताईंना आपण प्रथम पाहिले. बाबांची ही बहीण बुद्धिमान दिसत होती. डोळ्यात करारीपणा होता, शब्दात कर्तृत्व होतं, वागण्यात आत्मविश्वास होता. पण त्यांच्या उन्नत भाळावर सौभाग्याचा कुंकुम तिलक नव्हता. आपलं मन कळवळलं, वाटलं कसं जायचं सगळं आयुष्य. त्यातच पाहिलं की शिवलीलामृताचं वाचन करीत आहेत. एक एक अक्षर सायासानं लावित आहेत. 3-3 तास लागले तरी 11वा अध्याय जिद्दीनं पुरा करीत आहेत. मोठं कौतुक वाटलं. आपल्यातला शिक्षक जागा झाला. एक दिवस अण्णांना म्हटलं, ताईंना गीतेची संथा द्यावी असं मनात आहे. अण्णांना ते पटलं, आवडलं. म्हणाले, खुशाल द्या, शिकवा. ताईला माझा मोठा मुलगाच समजतो मी. तिच्या या एकाकी आयुष्यात तिला विद्येचा फार आधार होईल. दुसऱ्या दिवसापासून शिकवणी सुरू झाली. रोज फक्त 2 श्लोक. वर्ष दीड वर्षात ताई 18 अध्याय तोंड पाठ म्हणू लागल्या. ज्ञानेश्वरी वाचू लागल्या. त्यांची अशी तयारी बघून आपण त्यांना बाबा महाराज सांगत तसा अनुग्रहही दिला. वाचन थांबलं. ताई स्वयंपाकघरात गेल्या. आता हातानं काम आणि मुखानं नाम. 18 अध्यायांचा रोजचा पाठ. घरात चारी बाजूला लक्ष आहे. स्वतःच्या कर्तृत्वाची जाणीव आहे. या उतार वयाला सुद्धा स्वयंपाकघराचा सर्व कारभार हाती ठेवण्याची जिद्द आहे. आणि या सर्व व्यापात अंतरी कुठतरी स्वामींच्या विचाराशी धागा जुळलेला आहे. नित्य अनुसंधान आहे. त्यांचं खाणं पिणं, पथ्य पाणी, मनुकांचा काढा, रव्याची खीर, दूध, पाखराच्या घासासारखं चिमणं जेवण, भाताच्या इवल्याशा मुदीवर रोज ताजं कढवलेलं तूप, दुपारी मुसब्याचा रस, सगळं कसं वेळच्या वेळी केलं जात होतं. गडाळ्याच्या काट्यांसारखे नियमितपणानं चाललं होतं. खोलीतून घंटी वाजायच्या आत इथे ताट वाढून सिद्ध असतं. मनोमन संदेश पोचतोय. एका तारेचा झंकार दुसरीला न छेडताही तिच्यातून उमटतो आहे. दिवस उगवला.
वर वर सरकू लागला. तस तशी नित्याची माणसं ठराविक वेळेत खोलीत येऊ लागली आहेत. आपापली कामं व्यवस्थितपणानं करून परत जात आहेत. स्वामी तटस्थपणानं सगळं पाहतायत. ही भागीरथी अनेक वर्ष सेवा करीत आहे. तासन तास ओढे उगाळते आहे, कपडे धुते आहे, स्वच्छता राखते आहे. कधी कुरकुर नाही की कंटाळा नाही. वयोवृद्ध भागीला मनापासून आशीर्वाद देत स्वामी म्हणाले, थोडे दिवस राहिले बरं, आनंदात राहा. आता निरोपाची वेळ जवळ आली. खूप केलं सगळ्यांनी. भाऊ, त्यांची मुलं बाळं, लेकी सुना यांनी तर केलंच, पण हा मोहन, बाळ, प्रकाश, शरद, विजय, नाना संसारे, तात्या पाथरे सर्वांनी प्रेमाने सेवा केली. खरं म्हणजे माझ्या क्षीण प्रकृतीचं निमित्त करून ईश्वरानं या सर्वांच्या गुरुसेवेची वृत्ती कसोटीला लावली. हे सर्व कसोटीला उतरले. मी तृप्त आहे, मी प्रसन्न आहे. हे डॉक्टर मिराशी कीर्तन चांगली करतात. भक्त मंडळींनी सुरू केलेल्या जन्मोत्सवात जन्माचं कीर्तन यांचंच असतं. रंगून जातात. या वयातही तन्मय होऊन नाचतात. मी इथून या खोलीतून सर्व सोहळा बघतो. उत्सव थाटात होतो, कुठे उणं पडत नाही. गंगामाईच्या वास्तूत खूप अन्नदान होतो. देवळेकर शेठ जातीनं व्यवस्था ठेवतात. आपल्यावर फार श्रद्धा, म्हणून तर मी स्वतः त्यांच्यासाठी प्रार्थना करतो. मनापुढे असे अनेक भक्त उभे राहिले आहेत. सांगायचं तरी कुणाकुणाचं, शब्दानं बोललो नाही तरी सर्वांचं स्मरण आहे. आशीर्वाद, साऱ्यांना आशीर्वाद. सद्गुरू स्मरणपूर्वक अनंत आशीर्वाद. जीवनाचा कळसाध्याय सुरू झालाय. शिल्प मनोहर झालंय, उत्तुंग झालंय. आकाशीच्या अंगणात विहरत आहे, पण त्यासाठी फार फार प्रयत्न करावे लागले. अहोरात्र जागृत राहावं लागलं. सोहमच्या तलवारीला निग्रहाचं पाणी सातत्यानं द्यावं लागलं.
रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग असं तुकारामांनी का म्हटलं? ते पुरेपूर प्रत्ययाला आलं. स्थितप्रज्ञाची लक्षणं अंगी मोडण्यासाठी अपार कष्ट घेतले. 35 पासून 47 पर्यंत 12 वर्ष सतत भजन केलं, चिंतन केलं, एकेका गुणाची पाठपुरवणी केली, स्वाध्याय करीत राहिलो. स्वच अध्ययन म्हणजे स्वाध्याय, आपलंच परीक्षण, स्वतःचेच निरीक्षण. अभय स्थितप्रज्ञाचं पहिलं लक्षण. तसा मी निर्भय होतो. सत्याग्रहात भाग घेताना होती ती निर्भयता, म्हणजे भीती होती, पण निग्रहानं, निर्धारानं तिला मनात दडपून ठेवली, तिच्या आहारी गेलो नाही. पण आता भीतीच उरली नाही. मृत्यूच्या मिठीत अमृताचा आस्वाद घेतला आणि अभय झालो. मोठी गंमत आहे. एक गुण हाती आला की सगळे प्रसन्न होतात. आमचे रामभाऊ परांजपे जीवनचरित्र लिहित होते तेव्हाची गोष्ट. त्यांनी मोठे परिश्रम घेऊन माहिती मिळवली खरी, पण एक अध्याय त्यांना अज्ञात होता. एक दिवस आपण तो त्यांच्या हाती ठेवला. काव्याची शीर्षक वाचूनच ते आपल्याकडे नवलानं पाहू लागले. आपण मंद स्मित करून म्हटलं, वाचा आणि योग्य वाटेल तेवढा भाग छापा. सगळं वाचल्यावर त्यांनी विचारलं, हे घालायलाच हवं का आपल्यासारख्यांच्या चरित्रात? असंही घडू शकतं. आपण मध्येच म्हटलं, जे आहे ते तसंच ठेवा आणि त्यात अमंगल काय आहे? गृहस्थाश्रम हा तर साऱ्या आश्रमांचा आधार. जगदंबेच्या कृपेनं आता कुठलाच आश्रम उरला नाही. चारी आश्रम गळून पडले, वर्ण नाहीसे झाले, जन्मानं आलेलं काहीच राहिलं नाही, कारण जन्माचाच मृत्यू झाला. प्रेम उरलं, केवळ प्रेम. जीवेषणेबरोबरच कामना संपली, वासना मेली. कामातून जन्मलेल्या देहावरची आसक्ती उडाली. त्याच क्षणी पार्थिवाचा संबंध तुटला.
या चिंतनात असतानाच स्वामींनी उशीजवळचा एक कागद पुढे घेतला आणि पडल्या पडल्याच एकेका अक्षरावर विचार करीत सावकाश लिहिलं, अभयम सत्वसंशुद्धीर ज्ञानयोग व्यवस्थिती. या पुढचा भाग आपण उद्याच्या भागात ऐकूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.